News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
निंबळक साईबाबा मंदिरात हरिनाम सप्ताह गुढीपाडव्याला सांगता. श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या निंबळक येथील मंदिरात हरिनाम सप्ताह सुरू असून सांगता गुढीपाडवा म्हणजेच 30 मार्च रोजी होणार आहे. हरिभक्त पारायण विठ्ठल बाबा देशमुख यांच्या कृपाशीर्वादाने आणि हरिभक्त पारायण श्रीनिवास महाराज देवाची आळंदी यांच्या प्रेरणेनं या सप्ताहाचे आयोजन झाले आहे. या सप्ताहात अनेक नामवंत कीर्तनकारांनी सेवा दिली असून गुरुवारी संदीप महाराज कलसे व अविनाश टकले यांची कीर्तन सेवा झाली. महिलांच्या हस्ते साईबाबांची महाआरती झाली. कानिफनाथ दादा कोतकर यांच्या स्मरणार्थ महाप्रसाद वाटप करण्यात आले. आज अक्षय महाराज उगले यांची सेवा असून सोमा खांदवे व अमोल शेळके यांच्या वतीनं होणार आहे. कीर्तनानंतर गोपीनाथ गुंड यांच्या वतीनं महाप्रसाद होईल. महाआरती आज उद्या माजी सरपंच व स्थानिक मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. भाविकांनी लाभ घ्यावा असे आयोजकांचे आवाहन आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.